साहेब, आपण माझा धंदा व्यवसायावर काही माझं म्हणणं नाही का साईबाबा सगळ्यांना जेव घालणारच आहे, सगळ्यांचं पोट भरणारच आहे. परंतु जर तुम्ही तुमच्या अगोदरच्या चुकीचे काही अधिकारी या ठिकाणी आले तर सगळे नाही, परंतु काही चुकीचे अधिकारी आले होते आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे शिर्डी गाव कसं उद्ध्वस्त करता येईल, व्यापार कसा उद्ध्वस्त करता येईल आणि सगळ्यात महत्वाचं मला त्यांच्यावर शंका होती का त्यांनी ते साई भक्त होते की नव्हते, कारण त्या सगळ्यांना असं वाटायचं की साई भक्ताला त्रास झाला पाहिजे, म्हणून त्यांनी वेगवेगळे फंडे केले. कधी जाळ्या लाव, कधी गेट बंद कर. आम्ही सातत्याने त्यासाठी पाठपुरावा केला. या जाळ्या काढायला लावल्या, भक्तांना दर्शन व्यवस्था सुरळीत कशी करता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न केला. व्यवसाय शिर्डीला गर्दी होईल, गर्दी होत राहते. आता गुरुपौर्णिमेला आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आली. साईबाबा कोणाला उपाशी ठेवणार नाही, व्यवसाय सगळ्यांचा चालेल, पण साई भक्तांच्या बाबतीत आपल्याला बोललं पाहिजे. शिर्डी साईबाबा संस्थान हे भक्तांची काळजी घेण्यासाठी आहे की त्यांना त्रास देण्यासाठी हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. पहिल्यांदा असं घडलं की साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी म्हणून साहेबांची नेमणूक झाली, उपकार्यकारी अधिकारी म्हणून घोरवडे साहेब आले, माळी साहेब आले. साहेब, शिर्डीकरांचं मन मोठं आहे. जेव्हा एखादा अधिकारी चांगलं काम करतो त्याची खुल्या मनाने खुल्या दिलाने स्तुती करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. त्याचबरोबर एखादा अधिकारी चुकीचा आला, जसं बापूंनी सांगितलं, मग हटावच्या घोषणा देतो आणि प्रसंगी त्याच्या अंगावर जाण्याची सुद्धा तयारी ठेवतो. कारण की आमच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये साईबाबांचं अन्न आहे. साईबाबांनी आम्हाला लहानशी मोठं केलं आहे. हे इथं जे सगळे लोक बसलेले आहेत हे सगळे लोक साईबाबांच्या आशीर्वादाने बसले आहेत. यांच्या अंगावर जो कपडा आहे तो साईबाबांचा आहे. आमचं सगळं जीवन साईबाबांसाठी आहे. आमच्या पूर्वजांनी साईबाबा जेव्हा शिर्डीत आले तेव्हा काही हॉटेल नव्हतं, लॉजिंग नव्हतं, त्यांच्यासाठी जे साई भक्त येत होते त्या साई भक्तांची व्यवस्थेचं काम शिर्डी ग्रामस्थांनी केलं. त्यावेळेस काही हॉटेल नव्हते, भोजनालय नव्हत्या, तर घरोघरी साई भक्तांना जेवू घालायचे. आजही आमच्या गावात प्रथा आहे, आता पारायण सुरू होत आहे. या पारायणामध्ये येणाऱ्या साई भक्तांना आमचे लोक घरोघरी जेवायला घेऊन जातात. पालखीमध्ये येणाऱ्या लोकांना घरोघरी जेवायला घेऊन जातात. शिर्डीचे ग्रामस्थ असतील, शिर्डीचे व्यापारी असतील, हे अतिशय साई भक्तांची चांगल्या मनाने सेवा करत असतात. मग साई भक्त जर चांगल्या प्रकारे सेवा करत असेल, ज्या साईबाबा संस्थांची स्थापना साई भक्तांच्या सेवेसाठी झाली, त्यांनी का म्हणून साई भक्तांना त्रास द्यावा आणि आपण तो का म्हणून सहन करावा, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. आणि किती दिवस सहन करायचं, किती दिवस निवेदन द्यायची? गाडीलकर साहेबांना आम्ही बापू, मी, किशोर भाऊ आणि व्यापारी जाऊन भेटलो की साहेब असं असं ठिकाणचं सेवाधामच्या बाजूचं लाडू काउंटर बंद झालं. साहेब अतिशय सकारात्मक आणि त्यांनी निर्णय घेतला की लाडू काउंटर दुसऱ्या दिवशी लाडू काउंटर चालू केलं. साहेब, आम्ही सर्वांच्या वतीने तुमचे आभार मानतो. माळी साहेब दर्शन व्यवस्था सुलभ कशी होईल यासाठी प्रयत्न करत असताना साहेब तुमचे आभार मानतो. त्यांनी एक दिवशी मी, जगूभाऊ, सुनील बारात येत असताना आम्हाला पकडलं दर्शन रांगेमध्ये आणि मला सांगितलं तुमचं आधार कार्ड दाखवा. मला काही लाज वाटली नाही, मी आधार कार्ड दाखवणार आणि सांगितलं की हे बघा माझं आधार कार्ड आहे, मला जाऊ दिलं. परंतु माझं भांडण ग्रामस्थांसाठी नाही, ग्रामस्थांना 100% आपले लोक कसे आहेत, वॉचमॅनला घाबरून कधी थांबलो का?
साईराम करणारे तर बिलकुल घाबरत नाही. ते पोलीस ठेवा, सीआयए पाहना, नाही ते मिलिटरी आणा, ते जाणार, ते मिलिटरी सुद्धा मॅनेज करतील. कारण त्यांचा धंदा तो साईरामचा आहे. या गेटने सातत्याने लोक करीत असतात. आपले लोक काही चांगले आहे, 5-10% लोक नाराज असतात, ते काम करत असतात, पण त्याच्यासाठी सीआय पाहिजे. ते प्रत्येक माणसाला चेक करून मध्ये सोडणार. इथे जेव्हा लाखो भक्त येतात, एका मिनिटाला किती लोकांनी दर्शन केलं दिवशी समाधी मंदिरात गर्दीच्या दिवशी गुरुपौर्णिमेला 1,20,000 लोकांनी दिवसभरात दर्शन केलं. आपल्या मंदिराची कॅपॅसिटी आपला वाडा आहे, आपल्या मंदिराचा स्ट्रक्चर नाही, आपला वाडा आहे. या मंदिरामधून जाणाऱ्या भक्तांची काळजी घेतली पाहिजे. जर सीआयएफचा एक माणूस एकाकडे चेक करीत बसला, कमीत कमी 3-4 दिवस दर्शनाला लागतील. शिर्डीला साई भक्त येतील का? आणि भक्तांना त्रास देऊन तुम्हाला काय भेटणार आहे? माझी विनंती साहेब तुम्हाला अशी आहे, आमचं दर्शन रांगे संदर्भात आम्ही तुम्हाला काही छेडछाड करायला म्हणत नाही. तर तुम्ही दर्शनाला आम्हाला इथून सोडा, आम्हाला तिकडून सोडा, इकडून बसवा, आमच्याकडे आलेले साईरामवाले पाहुण्यांना आम्हाला मध्येच जाऊ द्या, आमची काही तक्रार नाही. आमची तक्रार आहे साई भक्तांसाठी चारही गेट खुले केले पाहिजे. सरळ सरळ लोकांना जाऊ दिलं पाहिजे. मी लुटेंच्या गेट समोर पुष्पांजली हॉटेल समोरून सरळ साई भक्तामध्ये जायचे. साई भक्तामध्ये गेलो काय करतो तो? काही खिसे कापतो तो? काही तुमचं वरबडून देतो, तुम्हाला काही त्रास देतो? तो जातो हनुमान मंदिरात जातो, गणपती मंदिरात जातो, शनी मंदिरात जातो, महादेवाच्या मंदिरात जातो. अनेक साई भक्त असे की ते दत्त मंदिराला चक्रा मारतात, अनेक साई भक्त असे की गुरुस्थानाला चक्रा मारतात, अनेक साई भक्त असे की नंदादीपाला चक्रा मारतात. साहेब नवस करतात लोक. अनेक अधिकाऱ्यांना माहिती नाही, कारण त्या अधिकाऱ्यांचा आणि शिर्डीकरांचा काही संबंध नाही, साई भक्तीशी त्यांचा संबंध नाही. की त्या असं म्हटलं जातं की शुक्रवारच्या दिवशी आपल्या याच्यात ऊत जाण्यात आपली मनोकामना पूर्ण होतं गुरुस्थानामध्ये. कुठून जायचं गुरुस्थानाला? अख्खी दर्शन रांग पार करायची, 2 किलोमीटर चालायचं, समाधी मंदिरातून जायचं, मग गुरुस्थानामध्ये जायचं. चुकून एखादा साई भक्त बाहेर गेला, तो बाहेर गेल्यानंतर विचारतो म्हणजे शनी मंदिर जाणे काय, कुठून जाशील शनी मंदिरात? एवढे मोठे भोपे आणून उभे केले प्रत्येक गेटवर, भोपे जाऊ देत नाही मध्ये. त्यांना 100 रुपये 200 रुपये दिले ते इझी दर्शन, अडचण काही नाही. तुम्ही होते मॅनेज करा. इतके लोक माझे साहेब तुमच्या टीका करत नाही किंवा साहेब याच्यावर नाही, त्या त्रुटी आहे, याच्या कोणाची तुम्ही केलं म्हणून नाही, तर हे अनेक वर्षात चालू आहे. आता काल एका माझ्या भागाने मला सांगितलं, साईबाबा असताना असे असे देशपांडे म्हणून होते ते साईराम करायचे. आता साईरामवाले देशपांडे श्यामा देशपांडेची बरोबरी का? साई भक्त होते ते, बाबा त्यांचं ऐकायचे, बाबांचे लाडके होते म्हणून ते सांगत, त्यांची त्यांची बरोबरी होऊ शकते का? हे लोक व्यवसाय करतात, यांना विरोध करा. आम्ही स्वतः विरोध केलाय, आम्ही त्यांच्याशी पंगा घेतलाय, आम्ही त्या अप्रवृत्तीला, मग नुसती अप्रवृत्ती कोणती असेल, साईरामवाले नसतील, हॉटेल लॉजिंग मध्ये गैरप्रकार करायला लोक सुद्धा बसतो आणि आम्ही विरोध करतो. किशोर शेठच्या इथे शांती कामाला बैठक घेतो तेव्हा सुद्धा त्यांना जोडून काढलं. शनी शिंगणापूरमध्ये लुटणाऱ्या लोकांना विरोध करतो. जो जर साई भक्त लुटेल तो पाकिट मारा असतो, कोणी पाकिट मारायला माझ्या जीवावर आलं होतं, पण तरी आपण त्याला विरोध केला. म्हणून साहेब आणि केसाची याची बिलकुल आम्हाला भीती वाटत नाही.
जसं आपण सांगितलं 15 दिवसात आहे, माझं म्हणतात 8 दिवस द्यायला पाहिजे, सगळ्यांना म्हणत 15 दिवस तर 15 दिवस, पण 15 दिवसांनी आम्हाला अजिबात शिर्डीचं वातावरण खराब करते. शिर्डी आमची, साईबाबा आमचा आहे, आम्ही साईबाबाचे, आम्हाला बिलकुल खराब करायचं नाही. एकाही साई भक्ताला त्रास होईल अशी गोष्ट करायची. आता आम्ही सगळे मारुती मंदिरासमोर जमलो, अनेक लोक मारुती मंदिराच्या पायऱ्यांवर उभे होते, त्यावेळेस साई भक्तांची एक रांग आली दर्शनात, सगळ्यांनी बाजूला होऊन त्यांना दर्शनाला व्यवस्था करून दिली. आम्हाला माहिती साई भक्त आहे म्हणून आम्ही आणि साईबाबाची आम्ही कोणतंही चुकीचं पाऊल उचलणार नाही याची तुम्हाला खात्री देतो. परंतु साहेब तुम्ही अतिशय चांगल्या सकारात्मक आहात, साईबाबा तुम्हाला चांगली बुद्धी दिलेलीच आहे, मागणार नाही तुमच्याकडे ऑलरेडी साईबाबाने तुम्ही इथे याच कामासाठी बोलले. ज्या ज्या साई भक्तांच्या समस्या असेल त्या आपण सोडवाव्या. या चारही गेटमध्ये इन आउट सुरू झालं पाहिजे. आम्हाला कोणतंही आंदोलन करायची इच्छा नाही. दुकानं बंद ठेवा, एवढं गरमत सगळ्या लोकांनी बोलावा हे करण्याची गरज नाही, परंतु अशी पाळी पुन्हा आमच्या 15 दिवसात येऊ नये अशी आपणास विनंती करतो. आपण मला 100% खात्री आहे की आपण सकारात्मक निर्णय घ्याल. बापूंनी सांगितलं आजच घेतला तर चांगलंच होईल, आणखी आपण सकारात्मक सगळ्या लोकांसमोर जाईल. आम्ही हे साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो, बाबांना विनंती करतो. साईबाबानंतर कार्यकारी अधिकारी असतो, मुख्य कार्यकारी अधिकारी, की बाबांचं प्रतिनिधी म्हणून आपण तुमच्याशी बोलतोय, हीच भावना तुम्ही साईबाबांच्या चरणी आम्ही जशी मांडली तशी तुम्ही पण मांडा आणि हे चारही गेट खुले करा अशी विनंती करतो, थांबतो. सद्गुरू साईनाथ महाराज की.